हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. आज संडे आहे, संडे स्पेशल मी बनवलेली आहे इथे मिसळपाव. मस्त अशी पूर्ण रेसिपी माझ्याकडून काही अपलोड झाली नाही, कारण खूप उशीर झालेला होता आणि मुलांनाही जेवायला भूक लागलेली, म्हणून पटकन अशी मी मिसळ बनवून घेतली. तर म्हटलं चला पूर्ण रेसिपी नाही पण आपण ताट पूर्ण दाखवूया. आपण मिसळपावचं संपूर्ण ताट काय काय रेडी केलेलं आहे, तर चला बघूया आपण काय काय घेतलं आहे पूर्ण. इथे प्लेटमध्ये मी मिसळ टाकून घेतलेली आहे, त्याच्यावरती आपल्याला फरसाण टाकायचं आहे. मस्त असं फरसाण, त्याच्यावरती छानसा असा कट, हा छान कट आलेला आहे आज. तर अशी आहे आपली मिसळची प्लेट. इथे आहे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर मिसळमध्ये टाकायला. त्याच्या बाजूला छानसा हा तर्रीची वाटी घेतलेली आहे छान, आणि त्याच्याच बाजूला हे फरसण फुलवाटी, आणि हे आहे मस्त असं थंडगार ताक. थंडगार ताक घेतलेलं आहे. मस्त आपली इथे छान मिसळपावची थाळी रेडी आहे, आपली खानदेश स्पेशल मिसळ. तर या सगळेजण गरमागरम मिसळ रेडी आहे. तर कसं वाटलं आपलं मिसळपावचं ताट कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे नक्की प्रेस करा. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, छान छान खात राहा. बाय.